असा कोणता प्राणी आहे जो झोपल्यावर श्वास घेतो? पर्याय आहे ए साप, बी डॉल्फिन, सी कासव, डी मगर. तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये लिहा. तुम्हाला प्रत्येक प्रश्नामागे पाच सेकंदाचा टाइम दिला जाईल. तुमची वेळ सुरू होते आत्ता. तर याचे बरोबर उत्तर आहे डॉल्फिन हा प्राणी झोपल्यावर श्वास घेतो. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, जगातील असे कोणते फळ आहे जे कापल्यावरही आतून लालसर नाहीतर निळसर दिसते? पर्याय आहे ए सफरचंद, B dragon fruits, C blue banana, D अंजीर. तर याचे बरोबर उत्तर आहे ब्ल्यू बनाना हे फळ कापल्यावरही आतून लालसर नाहीतर निळसर दिसते. असा कोणता देश आहे जिथे सूर्य कधीच मावळत नाही? यासाठी पर्याय आहेत A Norway, B Canada, C Australia, D Switzerland. तर याचे बरोबर उत्तर आहे नॉर्वे या देशात सूर्य कधीच मावळत नाही. कोणत्या झाडाचे बीज एवढे लहान असते की एक किलोमध्ये लाखो बीज येतात? तर पर्याय आहेत ए तुळस, बी ऑर्किड, सी वड, डी पिंपळ. तर बरोबर उत्तर आहे ऑर्किड या झाडाचे बीज एवढे लहान असते की एक किलोमध्ये लाखो बीज येतात. असा कोणता प्राणी आहे जो जन्माला येताना पारदर्शक असतो? पर्याय आहे A octopus, B jellyfish, C starfish, D खेकडा. तर बरोबर उत्तर आहे जेलीफिश हा प्राणी जन्माला येताना पारदर्शक असतो. भारतातील कोणत्या ठिकाणी पाण्याखाली संपूर्ण गाव आहे? पर्याय आहे A Maharashtra, B Gujarat, C Tamil Nadu, D Kerala. तर याचे बरोबर उत्तर आहे भारतातील गुजरात या राज्यात एक गाव संपूर्ण पाण्याखाली आहे. असे कोणते ठिकाण आहे जिथे प्रेत स्वतःच जळतात, कुणालाही अग्नी द्यावा लागत नाही? पर्याय आहे ए हरिद्वार, बी मणिकर्णिका घाट, सी रामेश्वरम, डी काशी. तर याचे बरोबर उत्तर आहे मणिकर्णिका घाट या ठिकाणी प्रेत स्वतःच जळतात, कुणालाही अग्नी द्यावा लागत नाही.
कोणता पक्षी अन्न न मिळाल्यास स्वतःचे अंडे खाऊन जगतो? यासाठी पर्याय आहेत ए मोर, बी गरुड, सी पेंग्विन, डी शहामृग. तर याचे बरोबर उत्तर आहे पेंग्विन पक्षी अन्न न मिळाल्यास स्वतःचे अंडे खाऊन जगतो. असा कोणता पदार्थ आहे जो शंभर वर्ष खराब होत नाही आणि जितका जुना तितका चविष्ट होतो? पर्याय आहे ए मीठ, बी मध, सी तूप, डी लोणचं. तर याचे बरोबर उत्तर आहे मध हा पदार्थ खराब होत नाही आणि जितका जुना तितका चविष्ट होतो. असा कोणता प्राणी आहे जो माणसासारखा हसतो? पर्याय आहे ए डॉल्फिन, बी वानर, सी झेब्रा, डी कुत्रा. तर बरोबर उत्तर आहे डॉल्फिन हा प्राणी माणसासारखा हसतो. तर आजचा शेवटचा प्रश्न आहे, भारतात अशी कोणती जागा आहे जिथे आजही सोन्याची खाण आहे? पर्याय आहे ए राजस्थान, बी कर्नाटक, सी तमिळनाडू, डी मध्य प्रदेश. तर याचे उत्तर कमेंट करून कळवा व असेच दररोज नवीन प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत.